नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
आणि मी आळंदीला आलो होतो. मॅपमध्ये बघितल्यानंतर आम्हाला आळंदीच्या जवळच एक खंडोबाचं मंदिर म्हणजे असं मॅपमध्ये दिसलं. तर आम्ही दोघंजण खंडोबाच्या मंदिराकडे जाणार आहे. आता एकदम जवळच आहे, म्हणजे एक अर्ध्या 15-20 मिनटाच्या अंतरावरती आहे. जुनं प्राचीन मंदिर कसं आहे, तर हे आम्ही पहिल्यांदाच चाललो आहे, त्यामुळं अजून तर काही माहीत नाही कसं आहे ते, पण गेल्यानंतर आम्ही तुम्हाला सविस्तर सगळं दाखवणार आहे.
तुम्ही पण आमच्यासोबत चला.
तुम्ही पण आमच्यासोबत चला, का आपण सगळ्यांनी मिळून दर्शन घेऊया.
दर्शन चला.
चला.
टिंग डी डिंग डिंग टिंग डी डिंग डिंग टिंग डी डिंग डिंग डिंग.
हे असं म्युझिक लागतं म्हणजे.
डी डिंग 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 टिंग डिंग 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 डिंग. ओ हुजूर.
नाही नाही, असं नाही बरं का, असं नाही, असं नाही.
बिक गए मेरे खजूर.
आम्ही आळंदीमधून बाहेर पडलो आणि पुढं आल्यानंतर लेफ्ट साईड आम्ही लेफ्ट टर्न घेतला बाहेर आल्यानंतर आणि सरळ त्या रोडने निघालो आहे. तर समोरच आम्हाला एक धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज प्रवेशद्वार पण दिसलंय, पण तिथं वळायचं नाही आपल्याला.
आदेशचं लग्न आहे आज. सगळ्यांनी आदेशच्या लग्नाला या, आशीर्वाद द्या.
या. असं बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर वर पुढे गेलो तुम्हाला मी दाखवतो. डोंगर आहे असा उंच आणि त्या डोंगरावरती खंडोबाचं मंदिर आहे. हे बघा, हे समोर जे पाण्याची टाकी दिसती आपल्याला, तिथंच वर जायचं त्या डोंगरावरती. तिथं समोर त्या शेजारीच मंदिर दिसतंय, तर आपल्याला त्या महादेवाच्या मंदिरावर जायचं आहे आपल्याला.
गार डोंगराची.
तर मेन रोड सोडल्यानंतर थोडा कच्चा रोड लागतो आतमध्ये जाण्यासाठी, टेकडी वगैरे वर चढायला लागते. असं कच्चा रस्ता आहे आणि वरती महादेवाचं मंदिर आहे.
गाडी चालत राहते, टायर फिरत राहतात, आपण पुढे जात राहतो, गोष्टी घडत राहतात, वेळ पुढे सरकत राहते.
सरकत राहते. मित्रांनो, आयुष्य खूप छोटं आहे हो, हसून खेळून असं एन्जॉय करत राहायचं. इथं एक समोर एक छोटं मंदिर दिसतंय वर, म्हणजे आपण टेकडी आता चढतोय इथं, तर एक अजून इथं एक छोटं मंदिर दिसतंय इथं. तर ते मंदिर कुठलं आहे हे बघूया आपण.
हनुमान गेअर लागलाय. आमची 2x2 4x4 झालेली आहे आता.
4x4 झालेली आहे.
कोण आहे?
मित्रांनो, बानाई मातेचं मंदिर आहे हे. हो का, आता मी ॲक्च्युली गाडीतूनच हे करतोय, दाखवतो तुम्हाला. असं चढ आहे.
हे बघा, हे समोरच इथं मंदिर आहे. समोरच हे मंदिर आहे. खंडोबाचं मंदिर आहे. बघा. येळकोट येळकोट जय मल्हार. मंदिराच्या बाजूचा परिसर आपण बघूया कसं आहे ते. खूपच भारी आहे, म्हणजे असं झाडे वगैरे, हिरवंगार वातावरण आहे सगळं. खूप भारी आहे. असं पिकनिक स्पॉटसारखं पण मस्त आहे असं. आणि हे समोर जे दिसतंय हे आळंदी गाव आहे. हे बघा, हे आळंदी गाव आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे, खूप मस्त. बाजूचा परिसर पण खूप सुंदर, निसर्गाच्या सानिध्यात आणि असं मोराची आवाज तर असं कंटिन्यू येते तिथं. खूपच भारी आहे. मित्रांनो, जर तुम्ही आळंदीला आला तर अवश्य एकदा इथं भेट द्या. खूपच सुंदर असं मंदिर आहे, म्हणजे खूपच भारी आहे. अवश्य भेट द्या एकदा. बाजूचा परिसर पण खूप छान आहे. समजा तुम्ही फॅमिली जर असेल तर इथं येऊन तुम्ही फिरू शकता, मंदिर पाहू शकता. खूपच मस्त आहे असं आणि निसर्गाच्या सानिध्यात असं मंदिर आहे इथलं. खूपच भारी आहे. आले तर अवश्य भेट द्या एकदा.